काम कधीच थांबत नसतं. विकासाची प्रक्रिया ही निरंतर सुरू असते. शेवटच्या घटकापर्यंत कार्यकर्ता पोहोचत असतो. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोल्हे कुटुंबाची नाळ जनतेच्या सुखदुःखाशी जोडली गेली आहे. तत्वाशी प्रामाणिक राहून संघटन वाढवलंय. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या शिकवण आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांचा ध्यास या ताकदीवर येथून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसह सर्व निवडणुका लढवून त्यात भारतीय जनता पक्षाचा झेंडा सदैव डौलाने फडकवू असा विश्वास माजी आमदार आणि राज्य भाजपा कार्यकारिणी सदस्या स्नेहलता कोल्हे यांनी भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभा मतदारसंघ नवनिर्वाचित पदाधिकारी सत्कार समारंभाप्रसंगी व्यक्त केला. कोपरगाव शहर आणि विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे पूर्व पश्चिम मंडलातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, पॅरेंट बॉडी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जमाती मोर्चा, अल्पसंख्याकांसह सर्व सेलच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा नियुक्ती पदग्रहण सत्कार समारंभ गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी बिपिनदादा कोल्हे होते. सौ स्नेहलता कोल्हे यांनी देश आणि राज्यात आपण सत्ताधारी पक्षात आहोत, मात्र स्थानिक पातळीवर थेट सत्तेत सहभागी असणारे लोकप्रतिनिधी यांनी प्रश्न सोडवण्याचं काम करण्याऐवजी निकृष्ट कामे आणि गैरकृत्यांना अप्रत्यक्षपणे अभय देण्याचं काम सुरू आहे. प्रशासनावर वचक नाही अशी खरमरीत टीका केली. तर युवा नेते विवेक कोल्हे यांनीही आपलं मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा व्यक्त केल्या.
हे खूप अवघड काम असतं. आपण प्रत्येक ठिकाणी एकेका व्यक्तीची आरोग्य सेवा असेल, इतर पंचायत समितीची कामं असेल, जिल्हा परिषदच्या संदर्भातले असेल, राज्य पातळीवरची सगळ्या कामांसाठी प्रत्येक ठिकाणी आपण काही नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित आपल्याला अनेक योजना, आदिवासींच्या योजना असतील त्या आपल्याला पोहोचवता येतात. स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण आहे माणुसकी, मानवता धर्म, माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं, दीन दलित गोर गरीब सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन आपल्याला आपली पुढची वाटचाल करायची आहे. आणि साहेबांचा अतिशय जीव होता कार्यकर्त्यांमध्ये, तो जीव असल्यामुळेच कार्यकर्त्यांनी सुद्धा तितकाच विश्वास साहेबांवर ठेवला, दादांवर ठेवला. आज विवेक भैया सुद्धा युवकांमध्ये खूप काम करत आहे आणि म्हणून हाच विश्वास आपला कार्यकर्त्यांचा आमच्या परिवारावर असावा. भारतीय जनता पार्टीचं काम आपल्या सगळ्यांना नेटाने करायचं आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला आपली ताकद राजकीय या नेतृत्वाला दाखवून द्यायची आहे, कारण आपण थांबलो हे फक्त एक सरकार येणार आहे आणि इथं आता आपल्या महायुतीत ही तडजोड करायची आहे, ताई थोडं थांबावं लागेल म्हणून आपण त्यांचा शब्द पाळलेला आहे. परंतु आपली कार्यकर्त्यांची फळी तेवढ्याच ताकदीने आपल्याला उभी करायची आहे परत एकदा नव्या जोमानं. आणि याच्यासाठी येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला बूथ वाईज बैठका आपल्याला आयोजित करायच्या आहे आणि प्रत्येकाने आपला बूथ कसा ताकदीने मजबूत पद्धतीने होईल, कुठे कमी राहता कामा नये, एकावन्न टक्क्यामध्ये आपला बूथ कसा नेता येईल आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला आपली ताकद भारतीय जनता पार्टीला पक्षाला दाखवून द्यायचे आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्याची सगळ्यांना भावना सहकार्याची भावना सगळ्यांची असली पाहिजे. कुठेही गावाचं भांडण, गा कुठं बांधाचं भांडण, कुठेही भावकी गावकी, हे सगळ्याच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील याचं आपण निवारण नंतर करू बूथ वाईज, पण आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे आणि खूप महत्वाचं आहे हे. आणि संपर्क, समर्थन आपल्याला हे.
सहा वर्ष कुठल्याही संघटना म्हणून आपण निवडणुकीला तसं सामोरे गेलेलो नाही. एकोणीसची निवडणूक झाली, आपण बघितलं, त्या निवडणुकीमुळं एका बूथला आपले दोनशे बहात्तर बूथ आहे, दोन मतं जरी अधिकचे मिळाले असते तरी आपले सीट त्या ठिकाणी विजय झाला असतं. तेवढंच नव्हे तर विजय झाल्यामुळे दोन हजार चोवीसला देखील सिटिंग गेटिंगच्या फॉर्म्युल्याने परत आपल्याला तिकीट मिळालं असतं ताईंला. आणि तेवढंच नव्हे तर आपल्याला वरती लाल दिवा देखील आला असता. परंतु एका चुकीमुळं आपल्याला दोन आमदारकीला त्या ठिकाणी मुकावं लागलं आणि मोठी हानी आपल्या संघटनेची या ठिकाणी झाली. म्हणून आपल्याला येत्या कालखंडामध्ये जे काय राजकीय सत्ता केंद्र असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी मोठ्या ताकदीने आपल्याला या सगळ्या निवडणुकींना सामोरे जायचं आहे. आज नूतन पदाधिकाऱ्यांची निवड होते आहे, मी त्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो, परंतु शुभेच्छांबरोबर ही अपेक्षा देखील व्यक्त करतो की आपण आपापल्या परिसरामध्ये, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे जगातील, भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. देशात तर आहेच, राज्यातही आहे, परंतु तालुक्यात देखील आपला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपलाच पक्ष त्या ठिकाणी आहे. परंतु आपल्या आपल्या बूथवर देखील सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून ज्यावेळेस आपण तो बूथ करू तर निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सतर्कतेने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, कारण की नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत आता, आता या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्ते ज्यांच्या जीवावर आम्ही सर्वजण इथं स्टेजवर आहोत त्या कार्यकर्त्यांसाठी उद्यापासून नाही आजपासूनच आम्ही सर्वजण सज्ज झालेलो एवढंच या निमित्ताने सांगतो. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ता मोठा तर.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.